जे आहेत ही पंचतत्व आपापला हिस्सा वाटून घेतील आणि त्या पंचतत्वाकडून जे मिळालेला बोजा होता, कर्ज होतं, ते तरी मुक्त होईल. म्हणून हिंदू धर्मामध्ये अग्नी दिला जातो. अग्नी देण्यापाठीमागचा उद्देश हाच आहे की आकाश, पृथ्वी, अग्नी, वायू, पाणी ही पाच तत्व आणि तीन गुण असा अष्टधा प्रकृतीचा देह. तर तीन गुण रज, तम, सत्व हे गुण जाणार नाहीत, ते आत्म्याबरोबर पुढे जाणार आणि आत्मभावाने पुन्हा ते येणार. त्यामुळे हे तीन गुण जे आहेत ते जाणार नाहीत, कारण ते आत्म्याबरोबर निर्गुण स्वरूपात पुढे जातील. परंतु जे स्थूल भावानं आलेले जे गोष्टी आहेत म्हणजे आकाश, पृथ्वी, अग्नी, वायू आणि पाणी, ह्या पाच जणांनी जो हा देह दिसतोय, स्थूल देह दिसतोय, ह्याला अग्निसंस्कार करायचे आणि अग्निसंस्कार करून अग्नीमध्ये तो देह समर्पित करायचा. म्हणजे अग्नी त्याला जाळून टाकेल, अग्नीचं काम जाळणे, तर तो जाळून टाकेल आणि वायू जो आहे, वायू आपली जागा घेईल, आकाश आकाशाची जागा घेईल, पाणी पाण्याची जागा घेईल, अग्नी अग्नीची जागा घेईल आणि पृथ्वी पृथ्वीची जागा घेईल. म्हणजे का राख रूपानं जी राहील ती पृथ्वी राहील. प्रेत जळत असताना त्यातनं पाणी पडतं आणि निघून जातं शरीरातलं पाणी जळून. ते जे आहे ते पाणी पाण्याची जागा घेईल, आकाश आकाशाची जागा घेईल, वायू वायूची जागा घेईल आणि शरीराचं विघटन होऊन शरीर संपून जाईल. म्हणून तो अग्निसंस्कार केला जातो की जेणेकरून पंचतत्वाचा उसना देह जो आहे कुणाच्या ऋणामध्ये मरायला नको, कुणाच्या कर्जामध्ये मरायला नको, म्हणून तो अग्निसंस्कार विषय पुढे आलेला आहे हिंदू धर्मामध्ये. तर त्याच्या पुढे आपण गेलो ना, म्हणजे पंचतत्वाचा कर्जच नको म्हणून ते कर्ज फेडण्यासाठी अग्निसंस्कार ही संकल्पनेमध्ये आलो. परंतु गुरूंच्या शब्दावर विश्वास ठेवून आपण पुढे गेला. तुम्ही किती महान कार्य करताय की तो जो देह आहे तो आमचा नाहीच आहे असं समजून त्याच्यावरची माया सोडून जगाच्या कल्याणासाठी तो देह देणं ही केवढी मोठी क्रांती आहे हे लक्षात घ्या. हे आकाश, पृथ्वी, अग्नी, वायू, पाणी हा पंचतत्वाचा देह, हे जे अंतरिक्ष आहे किंवा ही जी सृष्टी आहे ती पंचतत्वानं तयार झाले, तिच्या ताब्यात देऊन टाकायचा देह. म्हणजे तिचा तो नष्ट करण्याचे उणे पुरे जे अधुरे अपुरे पण जे प्रयत्न करतो तेही नाही. तर हा देहच मुळे समाजाच्या कल्याणासाठी, विकासासाठी, समाजाच्या स्वास्थ्यासाठी देऊन टाकायचा बॉडी डोनेटच्या रूपानं. कलियुग आहे आणि कलियुगामध्ये तशा पद्धतीनं देऊन टाकायचा, हीच मोठी क्रांती आहे. आणि याच्यामुळे नक्की तुम्हाला पुण्य लागणार यामध्ये मला तरी मात्र शंका नाहीये. बॉडी न दिल्यामुळे जर मुक्ती मिळत नसती तर दधीची ऋषी जे आहेत त्यांनी हा प्रकार केलाच नसता. वृत्रासूर नावाचा जो राक्षस होता तो अतिशय उन्मत्त होता आणि तो देव ब्राह्मणांना सगळ्यांना सळोके पोळो केलं होतं, सगळ्या देवांना सळोके पोळो केलं होतं आणि तो कुणाला आटपतच नव्हता. त्यावेळे सांगण्यात आलं की ह्या पृथ्वीतलावर एकच महान असे ऋषी आहेत, त्यांचं नाव आहे दधीची. त्या दधीची ऋषींच्या हाडांपासून जे अस्त्र तयार होईल ते अस्त्रानं ह्या त्याचा वध आहे. आता दधीची ऋषी एवढे तपस्वी, म्हणजे ऋषीमुनींचा एवढा अधिकार की भगवान विष्णूच्या छातीवर लात मारणारे ऋषी, केवढा अधिकार बघा, विचार करा. भृगु ऋषींनी जाऊन भगवान विष्णूच्या, ते कथा आपण ऐकलेली आहे सगळ्यांनी, की आणि त्याच्यामुळे जाऊन लात मारली छातीवर, आणि ती पदचिन्ह भगवान विष्णू जे आहेत ते आजपर्यंत जपून ठेवलेले आहेत. एवढं ज्यांचा अधिकार, असे हे एक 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 मान्यवर ऋषी होते. तशा प्रकारचे दधीची ऋषी ह्यांना कोण सांगणार की तुमचा देह त्याग करा आणि आम्हाला ते त्यागून शरीर द्या म्हणून. फार कठीण प्रसंग. परंतु सगळे देव ज्या दधीची ऋषींकडे आले, त्या दधीची ऋषीने आत्मज्ञानानं ओळखलं की ह्यांना माझ्या देहाची गरज आहे. इंद्रानं प्रकट केली, इच्छा व्यक्त केली. ते म्हणाले काही हरकत नाही, जर तुमच्यावरचं संकट टळणारच असेल तर मी माझा देह देतो. आणि त्यांनी योग सामर्थ्यानं आपले प्राण जे आहे त्या शरीरातनं काढून घेऊन गेले आणि शरीर निश्चित पडलं. मग ते इंद्रादी देवाने ते शरीर ताब्यात घेतलं आणि मग त्या शरीरापासून हाडं, शरीरामधली जी हाडं होती त्या हाडापासून एक वस्त्र म्हणजे शस्त्र बनवलं, त्याचं नाव आहे वज्र, जे इंद्राच्या हातात असतं ते. आणि त्या वज्रास्त्रानं शस्त्रानं त्या राक्षसाचा वध केला. तात्पर्य की प्राचीन कालापासून हा बॉडी डोनेट जो प्रकार आहे, देहदान जो प्रकार आहे, तो प्राचीन कालापासून आहे. आज तो आपल्याला नव्यानं फक्त आम्ही सांगितलं की तुम्ही करा, आणि हा हा म्हणता बघता बघता आपल्या संप्रदायात 58 58 म्हणजे 58वा हे बॉडी डोनेट होत आहे. फार चांगली गोष्ट आहे. ज्यांनी ज्यांनी या कार्यामध्ये भाग घेतलेला आहे त्या आत्म्याला तर मोक्ष मिळणार, मुक्ती मिळणार. भवसागराची वाट त्यांची जी खडतर होती ती संपवून त्यांना पुढचा जो प्रवास आहे तो अतिशय सुखकारक होणार. पण त्याच्यापेक्षा त्यांच्या नातेवाईकांना जास्त पुण्य मिळणार, कारण ज्यावेळेस तो शरीर सोडून आत्मा निघून जातो तर त्या शरीरावर अधिकार राहतो पाठीमागच्यांचा, आई वडिलांचा राहतो, नातेवाईकांचा राहतो.
आणि त्यांनी त्यावेळेस जर समजा काही ताणून धरलं, काही नाही जे करायचं म्हणजे नाहीच करायचं, तर कोणी काही करू शकत नाही. कारण तो भावनिक विषय असतो. त्या मृतात्म्याची म्हणजे मृत व्यक्तीची जरी इच्छा असली की माझा देह मरणानंतर समाजकार्यासाठी उपयोगी आला पाहिजे, म्हणजे मी जगताना पण समाजासाठी जगलो आणि मेल्यानंतर सुद्धा हा देह समाजासाठीच उपयोगी पडला, तरी ते नातेवाईक जे असतात ते नातेवाईकांचा महत्वाची भूमिका असते, महत्वाचा रोल असतो. आणि तो जे जे करतात त्यांचं पुण्य जे आहे ते शतपटीने वाढत असतं. कारण कधी आपल्याला अज्ञान असतं आपलं, कधी आपल्याला ज्ञान असतं. तर ज्ञान आणि अज्ञानपणामुळे जो घोळ घालतो काही जण आणि आपल्या अधिकाराचा दुरुपयोग करून त्या कार्यामध्ये जे विघ्न आणतात, त्याच्यापेक्षा हे 58 देह जे बॉडी डोनेट झालेले आहेत त्यांच्या सगळ्या नातेवाईकांचं मी अभिनंदन करेन आणि कौतुक करेन की ते खरंच महान आहेत. आणि गुरूंनी जे सांगितलं त्यांचा गुरूंच्या शब्दावर विश्वास आहे. त्यामुळे त्यांनी जे मोठेपणा दाखवला, त्यांनी जी कृती केलेली आहे ती अत्यंत कौतुकास्पद कृती आहे. मृतात्म्याला तर पुण्य लागणारच आहे, परंतु यांना पण पुण्य लागणार का? तर आडमुठे भूमिका न घेतल्यामुळे, काही जणांनी घेतले नाही, 58च नाही 100-150 आतापर्यंत झाले असते ते. पण काही नातेवाईक जे असतात ते आडमुठे भूमिका घेतात आणि नाही द्यायचं म्हणजे नाही द्यायचं, आम्हाला जाळूनच टाकायचं, आम्हाला अग्नीच द्यायचं, आम्हाला अग्निसंस्कारच करायचा आहे, आम्हाला ते काहीच करायचं नाही, अशा प्रकारची भूमिका घेतात. अर्थात हा नशिबाचा प्रत्येकाचा भाग असतो की अग्निसंस्कार जो आहे, ही अग्निसंस्कार कृती जी आहे ती करतात कधी की तो देह असा कुठेतरी फेकून देणार, त्यापेक्षा तो जो देह आहे त्याच्यावर अग्निसंस्कार करणं हे वाईट काहीच नाही. उत्तर प्रदेशमध्ये तर ह्याच्यापेक्षा वेगळी पद्धत आहे. उत्तर भारतामध्ये अशी पद्धत आहे की माणूस मेल्यानंतर त्याला यमुनेमध्ये, यमुना म्हणण्यापेक्षा गंगेमध्ये किंवा नदीच्या पात्रात सोडून देतात. नदीच्या पात्रात सोडून दिल्यानंतर तो देह वाहत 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 खाली येतो आणि नदीमधले जे जलचर असतात म्हणजे मोठमोठे मासे असतात, मगर असतात, त्या तो देह खातात. त्याच्या पाठीमागची भावना काय, म्हणजे मोठमोठ्या लोकांचा देह अशा प्रकारे केला जातो. भगवान प्रभू रामचंद्रांनी सुद्धा शरयू नदीमध्ये स्वतःचा देह अशाच प्रकारे अर्पण केला. मोठमोठे ऋषी जे आहेत ते ऋषींनी सुद्धा अशाच प्रकारे या पवित्र ज्या नद्या आहेत त्या पवित्र नद्यांमध्ये आपला देह सोडून दिला. म्हणजे त्यांनी शेवट जो आहे तो जलाधिवास घेतला. म्हणजे काय केलं तर बॉडी थोडक्यात पाण्यामध्ये उडी मारून आपला देह, आपलं शरीर संपवून टाकलं. आणि आज सुद्धा तिकडे उत्तर प्रदेशमध्ये किंवा उत्तर भारतामध्ये पद्धत आहे की माणूस मेल्यानंतर त्याला जाळण्यापेक्षा काही जाळतात, पण काही जण पाण्यामध्ये तो देह सोडून देतात. पाण्यामध्ये देह सोडून दिला की तो देह वाहत येतो खाली आणि आल्यानंतर पाण्यामध्ये जे मगरी असतात, मासे जे असतात, जलचर जे आहेत, ते तो देह खाऊन टाकतात. तो त्यांनी अशा प्रकारे देह खाल्ल्यानंतर असा आपला समज आहे की त्या व्यक्तीच्या आत्म्याला पुण्य मिळालं. ते जे पंचतत्वाचं जे शरीर होतं ते पंचतत्वाचं शरीर दुसऱ्या प्राण्यांची भूक क्षमून तो शरीराचं जे कर्तव्य होतं मेल्यानंतर सुद्धा समाजासाठी किंवा जीव वन्यचारांसाठी उपयोगी पडावं हे कार्य झालं असं समजलं जातं. पारशी समाजामध्ये तर विहिरीवर लटकवून ठेवला जातो देह. हेतू हाच आहे की मेल्यानंतर ते जो देह आहे तो इतरांच्या जीवमात्रांच्या उपयोगी यावा. तसाच हा आपला प्रयत्न आहे बॉडी डोनेटचा, की मृत्यूनंतर हा देह जो आहे तो अन्य कार्यासाठी उपयोगी यावा. श्री गुरुदेव.